51 तोळं सोनं जे वैष्णवीच्या आणि शशांकच्या अंगावर आहे ते पूर्ण, ॲक्टिवा, फॉर्च्युनर, 7.5 किलो चांदीची भांडी. कन्यादानच्या नावाने संपूर्ण खर्च फक्त कसपटे फॅमिलीनेच करायचा होता. त्यामुळे मानपान, कपडे लत्ता आणि हजारोंचे आहेर. 1000 रुपये ताटप्रमाणे 5000 लोकांचं जेवण म्हणजे 50 लाख रुपये, 10 लाख रिसॉर्टचं भाडं, 1.5 लाखांचा रुखवत. वैष्णवीच्या वडिलांनी चमच्यापासून फ्रीज, वॉशिंग मशीन, डबे, सजावटीचं सामान इतकं दिलेलं की अखंडभर नुसते भांडी मांडलेली. शशांकला आयुष्यभर पुरेल इतकी भांडी आणि ऐशोआरामच्या सगळ्या वस्तू दिलेल्या, पोळपाट लाटण्यापर्यंत. हे झालं लग्नात लुबाडलेलं. शशांकच्या लक्षात आलं, कसपटे म्हणजे आपल्याला सापडलेलं घबाड आहे. त्याने तेव्हाच मनोमन ठरवलेलं, आता फक्त लुबाडत राहणे. आणि इथेच कसपटे फॅमिलीचं चुकलं. कसपटेच्या दिलदार मनाचा शशांकने फायदा उठवला आणि आज लग्नाच्या आचारसंहितेसारखे नियम लागू करावे लागत आहेत. आई वडिलांनीही लोभीपणा लक्षात घेऊन पटकन आवर्त घ्यावं. पुढे गौरीचा सण आला आणि हगवणेंनी सरळ सरळ सांगितलं, चांदीच्याच गौरी आणाव्या लागतील. तिथेही कसपटे फॅमिलींनी अगदी लोभींना खतपाणीच घातलं, कारण मोठी सून मयुरीकडून असले फालतू लाड पुरवले जात नव्हते, म्हणून ती आज खंबीर आहे. चांदीच्या गौरी आणि गौरीबरोबर हजारोंचा माहेरचा आहेर, सजावटीच्या वस्तू आणि सासरच्यांचा मानपान सगळं दिलं. पुढे अधिक महिना आणि अधिक महिन्यात जावायसह अखंड हगवणेंची फॅमिली जणू लुटायलाच वैष्णवीच्या माहेरी आलेली. प्रत्येकाचा मानपान आणि लेक आणि जावयासह अंगठी घातलेली. लग्न चुलत भावाचं होतं, पण शशांकला जावाईपण म्हणून पुन्हा अंगठी आणि हजारो रुपयांचा पोशाख दिला. बारसे, डोहाळ जेवण अशा सगळ्या कार्यक्रमात हगवणेंनी कसपटेंना चक्क धुवून काढलेलं. पण कसपटे फॅमिली समृद्ध होती म्हणून तेवढा संपत्तीवर फारसा परिणाम होत नव्हता. आता तर शशांक थेट स्वतःच मागायचा, मला गॉगल पाहिजे. वैष्णवी वडिलांना सांगायची आणि वैष्णवीचे वडील द्यायचे. अगदी 4-5 महिन्यांच्या मागे वैष्णवी माहेरी होती. शशांक शोरूममध्ये आला. तिथे वैष्णवीला बोलवून घेतलं. थोडंसं बोलणं झाल्यावर वैष्णवीने वडिलांना फोन केला, पप्पा शशांकला मोबाईल पाहिजे. अनिल कसपटे आत्ताच की काय असं म्हणत आले आणि त्यांनी मोबाईल घ्यायला सांगितलं. शशांकने 1.5 लाखाचा मोबाईल उचलला आणि त्याचे हप्ते वैष्णवीचे वडील आजही फेडतायत. परवा म्हणजे आत्महत्येच्या आधी वैष्णवी माहेरी आलेली. तिने साड्या घेतल्या, हजारो रुपयांच्या साड्या खरेदी केल्या, पण पोरीनं सासूसाठी पण 2 महागाईच्या साड्या घेतल्या, सासूला वाईट वाटू नये म्हणून. हगवणे पाटील म्हणजे प्रतिष्ठित घराणं होतं. तिथे प्रतिष्ठेच्या नावाखाली वैष्णवीला साडीच नेसायची सक्ती होती. तिने सगळं सगळं सहन केलं, पण राक्षसांनी मारूनच समाधान केलं. यात शशांक मागत गेला आणि कसपटे फॅमिली देत गेली. वैष्णवीच्या वडिलांनी वेळीच आवर घालायचा होता का? त्यांनी काही गोष्टी थांबवायच्या होत्या का? वस्तू दिल्यावर सुख लागेल असं वैष्णवीच्या वडिलांना का वाटत होतं? शशांकच्या लोभीपणाला वैष्णवीचे वडीलही तितकेच जबाबदार नाहीत का?
तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.